मी कुमारी स्वरूपा सुधीर निलजे आज आपल्यासमोर इयत्ता दहावीच्या निरोप समारंभासाठी उभी आहे. निरोप येथून होत आहे, आला दुसरा बोलावा. निरोप येथून होत आहे, आला दुसरा बोलावा. हृदयामध्ये जपून ठेवा, नेहमी आपुलकीचा ओलावा. हृदयामध्ये जपून ठेवा, नेहमी आपुलकीचा ओलावा. मी समर्थ क्लासेसमध्ये इयत्ता दहावीमध्ये प्रवेश घेतला तेव्हा मी एका रोपट्याच्या प्रमाणामध्ये होते आणि आता मी या समर्थ क्लासेसमधून जेव्हा बाहेर जाते तेव्हा मी एका वटवृक्षाप्रमाणे झाले आहे. आपल्या सर्व समर्थ क्लासेसमधील सर्व शिक्षकांनी ज्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केले त्याप्रमाणे आम्हाला आमच्या शाळेमध्ये देखील इतक्या प्रमाणात झाले नाही तितके आम्हाला इथे झाले. त्याचप्रमाणे आपले इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणजे सूर्यवंशी सर यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला इंग्रजी विषय शिकवला, हसत खेळत शिकवला. परत विज्ञान विषय हा माझा खूप आवडता विषय, पण तो तरी पण सोपा करून सांगणारे आपले चव्हाण सर. त्याचप्रमाणे गणित विषय हा माझ्यासाठी थोडा कच्चाच आहे, तो एकदम सोपा व आनंदात हसत खेळत शिकवणारे आपले आर एस पाटील सर. त्याचप्रमाणे आर एस पाटील सरांचा तास उद्या असला की मनामध्ये भीती असायची, सर आता बोलवतात का काय, परत उद्या फळ्या फळ्यावर गणित सोडवायला लागतात का काय, असं वाटायचं. धन्यवाद.
दहावीमध्ये खरं तर असताना मला स म्हणजे सगळे विषय अवघड जात होते. त्यात मुख्य म्हणजे गणित, इंग्रजी आणि विज्ञान हे तीन विषय. पण तिन्ही पण सरांनी तीन हे तिन्ही विषय इतके छान शिकवले आणि नुसते शिकवले नाही, समजावून शिकवले. इंग्रजीला सूर्यवंशी सर, गणितला आर एस पाटील सर आणि विज्ञानला चव्हाण सर, हे तीन सर आम्हाला शिकवायला होते, शिकवायला आहेत. इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ सूर्यवंशी सर, गणित विषयाचे गाडे अभ्यासक आर एस पाटील सर आणि विज्ञान विषयाचे तज्ज्ञ चव्हाण सर यांनी आम्हाला पुस्तका पुस्तकी ज्ञानाबरोबरच बाहेरील जगाचे पण ज्ञान दिले.
एक सिंगल घे आणि एक कॉमन घे, दोघं झाकल्यावर.
दरवेळी प्र दरवेळी आर एस पाटील सरांनी वेगवेगळे कार्यक्रम, सण समारंभ राब सण समारंभावेळी वेगवेगळे कार्यक्रम घेतले आणि प्रत्येक सणाचे महत्त्व समजावून सांगितले. सहलीचे आयोजन केले. पालक मी वेळोवेळी पालक मीटिंग, सराव चाचण्या घेऊन दहावीत आमचे मार्क कसे वाढतील याकडे लक्ष दिले. N M M S, N S S C, B D S यासारख्या स्पर्धा परीक्षांची स्पर्धा परीक्षांची पण तयारी करून घेतली आणि स्पर्धा परीक्षांचेही ज्ञान दिले. सरांनी फक्त आम्हाला शिकवले नाही तर आमच्यामध्ये चांगला संस्कार रुजवण्याचं काम केलं. शेवटी मी जाता जाता एवढेच म्हणते की ज्ञानाची शिदोरी सर तुमच्याकडून मिळाली आहे, ज्ञानाची शिदोरी सर तुमच्याकडून मिळाली आहे, पण शेवटी जाता जाता आमचे मन भारावलेले आहे, पण शेवटी जाता जाता आमचे मन भारावलेले आहे. धन्यवाद.
तरी नातं तुटत नाही, दिवस असेल शेवटचा तरी गाठी तुटत नाही. नुसता निरोप दिल्याने सोबत सुटत नाही, नुसता
दिल्याने सोबत सुटत नाही. अध्यक्ष महाशय व सुंदर वर्ग व इथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, माझे नाव कुमारी वैष्णवी सचिन डोईफोडे. मी श्री समर्थ क्लासेस अंबपची विद्यार्थिनी आहे. समर्थ बघता बघता गेले दिवस, कधी आला हा दिवस कळलेच नाही. हा प्रवास माझा इयत्ता नववीचा, नववीपासून ते दहावीपर्यंतचा हा प्रवास माझा श्री समर्थ क्लासेसपासून सुरू झाला. या क्लासेसमधून मला खूप छान पद्धतीचे मार्गदर्शन भेटले व इथे मला खूप छान पद्धतीने शिक्षकसुद्धा भेटले. गणिताचे कन्सेप्ट सोप्या सोप्या पद्धतीत शिकवणारे सर्वांचे लाडके आर एस पाटील सर व विज्ञान हा विषय अवघड असून सुद्धा हसत खेळत शिकवणारे सर्वांचे आवडते उभे राहिले. आम्हाला पंख होते, पण आमच्या पंखांना पर यांनी दिले. म्हणून मला म्हणावेसे वाटते की उडत्या पाखरांना पदवीची तमा नसावी, उडत्या पाखरांना पदवीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी.
नमस्कार, मी कौस्तुभ पाटील. या ठिकाणी आपला निरोप समारंभ सा सादर होत आहे. मी या क्लासमध्ये आठवीपासून आहे. आम्हाला शिकवाय Chavan sir, Suryavanshi sir, Patil sir, Patil sir गणित विषयाला आहे, सूर्यवंशी सर विज्ञान विषयाला आहे आणि इंग्रजी विषयाला आहे, सूर्यवंशी सर इंग्रजी विषयाला आहे. शिकवले आणि त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो आणि मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.